11 ऑगस्ट 2025 वार सोमवार रोजी आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. या दिवशी आपल्याला शिवामूठ म्हणून मूग अर्पण करायचा आहे. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये महादेवांची कशी पूजा करावी, कोणत्या सेवा कराव्या, शिवामूठ कशी अर्पण करावी हे आपण लाईव्ह करून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्रावण महिन्यातील 2 सोमवार झालेले आहे. तिसरा सोमवार आहे 11 ऑगस्ट 2025. तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर पांढरी वस्त्र तुम्ही परिधान करा. त्यानंतर आपली नित्यदेवपूजा करून घ्या. प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाचं शिवलिंग असतं. तुम्हाला या महादेवाच्या शिवलिंगावरती पंचामृतने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप चालू ठेवा आणि तुम्हाला अभिषेक करायचा आहे. किंवा मग तुम्ही पाण्याने, दुधाने, दह्याने, साखरेने, केसर दुधाने, मधाने अशा प्रकारे सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ ताम्हण घ्या, त्यामध्ये महादेवाचं शिवलिंग स्वच्छ पाण्याने तुम्ही परत एकदा धुवून त्याच्यामध्ये तुम्ही स्थापन करू शकता. महादेवाच्या शिवलिंगावरती तुम्ही भस्म अर्पण करा, अक्षता अर्पण करा, दिवा लावून घ्या, धूप अगरबत्ती ओवाळून घ्या. महादेवांना त्यांच्या आवडती फुले म्हणजे तुम्ही त्यातील पांढऱ्या कलरची महादेवांना फुले अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही गोकर्णाचं फूल जर तुम्हाला भेटलं तर तेही अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहेत, मग ते तुम्ही कितीही संख्येमध्ये करू शकता. एक जरी केलं तरीसुद्धा चालेल, 11 केले, 21 करा, तुमच्या यथाशक्ती 108 करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण करायचे आहेत. तुम्ही धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ असंही अर्पण करू शकता. म्हणजे महादेवांना जे आवडतं ना त्यातील तुम्हाला ज्या वस्तू मिळतील त्या नक्कीच तुम्ही महादेवांना अर्पण करा. ही झाली महादेवांची पूजा मांडणी. आता आपल्याला महादेवांना शिवामूठ अर्पण करायचे आहे. तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला मूग ही शिवामूठ अर्पण करायचे आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहू शकता, शिवामूठ ही आपल्याला 3 पद्धतीने अर्पण करायची असते. तर सर्वात आधी मी जी पद्धत सांगितलेली आहे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एका डिशमध्ये तुम्ही मूग घ्या, ते थोडंसं ओलं करा पाण्याने आणि त्यानंतर तुम्ही सर्वात आधी मूठ भरून ही जे मूग आहे ते घ्यायचं आहे. मी सर्वात आधी अंगठ्याच्या सहाय्याने ही शिवामूठ महादेवाला अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे काय होतं तर आपल्या माहेरच्या आणि सासरच्या पितरांना सद्गती मिळत असते. दुसऱ्या प्रकारामध्ये तुम्ही मूठभर जे मूग आहेत ते घ्यायचे आहेत आणि तुम्हाला सरळ हाताने महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. सरळ हाताने जेव्हा आपण जे काही धान्य आहे ते महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा देवी देवतांचा जर आपल्यावरती कोप झालेला असेल, ते आपल्यावरती रागावलेले असतील तर त्यांचा तो कोप शांत होतो आणि देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तिसरी पद्धत अशी आहे, तुम्हाला मूठ भरून मूग घ्यायचे आहेत आणि करंगईच्या सहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यामुळे काय होतं तर संत, ऋषी, महामुनी त्याचप्रमाणे गुरु यांचा जर तुमच्यावरती कोप असेल ना तर ते निवारण होण्यासाठी मदत मिळते. कारण जेव्हा संत, ऋषीमुनी असतील, महात्मे असतील, गुरु असतील यांचा कोप हा आपल्यासाठी त्याचे वाईट परिणाम होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर त्यांचा कोणाला संत, गुरु, ऋषी, महामुनी यांचा जर काही कोप तुमच्यावरती असेल तर तो शांत करण्यासाठी, तो निवारण करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने महादेवाच्या शिवलिंगावरती मूग अर्पण करायचा आहे. म्हणजे शिवामूठ अर्पण करण्यासाठी तुम्ही तीन पद्धती अवलंबू शकता, पण तुम्ही एक एक पद्धत अवलंबण्यापेक्षा तुम्ही तिन्ही पद्धतीने शिवामूठ अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही तीन वेळेला शिवामूठ घेऊन तुम्ही तीन वेळा महादेवाच्या पहिल्यांदा अंगठ्याच्या सहाय्याने, नंतर सरळ हाताने आणि नंतर करंगईच्या सहाय्याने शिवामूठ अर्पण करायचे आहे. जेव्हा तुम्ही ही शिवामूठ महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शिवलीने शृंगी भृंगी महाकाल युक्ताय परमात्मने. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला स्क्रीनवरतीही फ्लॅश होईल. हा मंत्र तुम्ही जेव्हा शिवामूठ अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा शिवामूठ तुमच्या हातामध्ये घेणार आहात तेव्हा तुम्ही एक मंत्र जप करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा. असं तुम्हाला तीन वेळेला म्हणून मग ह्या तीन पद्धतीने शिवामूठ अर्पण करायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही अर्पण करत असाल तेव्हा तुम्हाला मगाशी सांगितलेला जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. अशा प्रकारे तुमची शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर महादेवांना तुम्ही प्रार्थना करू शकता. तुमची कुठलीही इच्छा असेल, संकट असेल ते दूर होण्यासाठी. तिथेच बसा, महादेवांना अगरबत्ती धूप ओवाळून घ्या. त्यानंतर तुम्हाला महादेवांच्या सेवा करायच्या आहे. तुम्ही ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा एक माळ का होईना पण जप करा. शक्य असेल तर 11 माळ केला तर अतिशय उत्तम. महामृत्युंजय मंत्राचाही तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही शिवस्तोत्राचं पठण करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. म्हणजे अशा ज्या छोट्या छोट्या महादेवांच्या सेवा आहेत त्या नक्की करा, कारण शिवतत्व हे हजारो पटीने जागृत असतं आणि आपल्याला महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ही सेवा करायचीच आहे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, महादेवांची आरती करा. नैवेद्य म्हणून तुम्ही जे काही उपवासाला बनवणार आहात ते महादेवांना तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. भगर फक्त या उपवासाला चालत नाही. अशा प्रकारे तुम्ही फळे खाऊन उपवास करू शकता किंवा मग तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता.
दुसऱ्या दिवशी या धान्याचं काय करावं? तर तुम्ही जी काही शिवामूठ अर्पण केलेली आहे दुसऱ्या दिवशी महादेवांना अर्पण केलेली बेलपत्री असतील, फुले असतील किंवा ज्या पत्री आपण अर्पण केलेल्या आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. जे धान्य आपण महादेवांना अर्पण केलं होतं त्यातलं थोडंसं धान्य तुम्ही पक्ष्यांना खायला टाका आणि बाकीचं जे राहिलेलं आहे ते तुम्ही तुमच्या डब्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे तुम्ही ज्या डब्यामध्ये समजा मूग ठेवत असाल तर त्या मुगेमध्येच तुम्हाला हे मूग टाकायचं आहे किंवा मग तुम्ही गरीब व्यक्तींना दानही करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला त्या शिवामुठीचं करायचं आहे. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यातील हा जो तिसरा सोमवार आहे या सोमवारची पूजा अशी करा, सेवा या करा, त्याचप्रमाणे शिवामूठ अशी अर्पण करा आणि हे मंत्र म्हणा. आणि त्या शिवामुठीचं नंतर काय करायचं आहे हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. होपसो तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.